नमस्कार. शेअर बाजारात यशस्वी व्हायचंय? मग फक्त आकडे आणि चार्ट्स बघून भागेल का? कदाचित नाही. आज आपण एका अशा अनोख्या दृष्टिकोनाबद्दल बोलणार आहोत जो याच्या खूप पलीकडे जातो. चला पाहूया काय आहे हे. हा प्रश्न खरं तर खूप महत्वाचा आहे की फक्त टेक्निकल अनालिसिस आणि डेटा पुरेसा आहे का? पण आज आपण ज्या गाईडबद्दल बोलतोय ना, तो आपल्याला एका पूर्णपणे वेगळ्याच अँगलने विचार करायला लावतो. हो, बरोबर ऐकलत. हा दृष्टिकोन फक्त आपलं माइंडसेट आणि टेक्निकल अनालिसिस नाही, तर चक्क आपली ज्योतिषपत्रिका, हो, कुंडली याचाही विचार करतो. आता ही संकल्पना ऐकायलाच किती वेगळी आणि इंटरेस्टिंग वाटते, नाही का? बरं, मग या पद्धतीनुसार सुरुवात कुठून होते? तर सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे स्वतःला ओळखण्याची. चला बघूया हे नक्की कसं करायचं. तर स्वतःला ओळखण्यासाठी इथे दोन मार्ग सांगितले आहेत. एक आहे व्हॅनथॉर्प टेस्ट. ही एक सायकोलॉजिकल टेस्ट आहे जी ट्रेडिंगसाठी लागणारी आपली मेंटल स्ट्रेंथ आणि पेशन्स तपासते. आणि दुसरा मार्ग आहे आपली ज्योतिष पत्रिका. हो, पुन्हा एकदा, पत्रिकाच ठरवते की आपल्यासाठी कोणती ट्रेडिंग पद्धत बेस्ट राहील. ओके, मग एकदा का स्वतःची ओळख झाली की पुढची स्टेप येते आपल्यासाठी परफेक्ट ट्रेडिंग मेथड निवडण्याची.
आता इथेच खरा इंटरेस्टिंग भाग सुरू होतो. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या कुंडलीतलं पंचम स्थान हे थेट शेअर बाजारातल्या फायद्याशीच जोडलेलं आहे. आणि जर हे स्थान धन आणि लाभाच्या स्थानांशी चांगलं जुळत असेल, तर याचा अर्थ ॲक्टिव्ह ट्रेडिंग म्हणजे रोजची खरेदी विक्री आपल्यासाठी फायद्याची ठरू शकते, असं हे गाईड सांगतं.
ठीक आहे, मग ज्यांची पत्रिका ॲक्टिव्ह ट्रेडिंगसाठी ओके सिग्नल देते, त्यांच्यासाठी पुढे दोन पद्धती सांगितल्या आहेत. ह्या दोन पद्धती म्हणजे पहिली आहे हेज्ड ऑप्शन सेलिंग. नावाप्रमाणेच ही रिस्क कमी करण्यावर फोकस करते. आणि दुसरी आहे युनिलॅटरल बाय सेल. ही मार्केटची दिशा ओळखून ट्रेड करण्यावर अवलंबून आहे.
चला मग, पहिली स्ट्रॅटेजी हेज्ड ऑप्शन सेलिंग जरा खोलात जाऊन समजून घेऊया. ही पद्धत म्हणजे ना, मार्केटच्या चढ उतारांपासून वाचण्यासाठी एका ठराविक प्राइसच्या आजूबाजूला एक सेफ्टी नेट, एक सुरक्षा कवच तयार करण्यासारखंच आहे.
समजून घेण्यासाठी एक उदाहरण घेऊ. समजा निफ्टीची मॅक्स पेन प्राइस आहे 25,700. आता मॅक्स पेन म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही ती लेव्हल आहे जिथे ऑप्शन सेलर्सना सगळ्यात जास्त फायदा होतो आणि ऑप्शन बायर्सना सगळ्यात जास्त तोटा. आणि ही पूर्ण स्ट्रॅटेजी ह्या नंबरच्या आजूबाजूला फिरते. मग ही स्ट्रॅटेजी नक्की काम कशी करते? तर बघा, 25,700 या मॅक्स पेन प्राइसच्या भोवती एक रेंज तयार केली जाते. यासाठी काय करतात? थोडा लांबचं म्हणजे 25,600चा पुट आणि 25,800चा कॉल खरेदी करतात. याने दोन्ही बाजूनी रिस्क लिमिटमध्ये येते आणि सोबतच 25,700चाच कॉल आणि पुट विकून प्रीमियम पण कमवला जातो.
ओके, ही झाली पहिली स्ट्रॅटेजी. आता वळूया दुसऱ्या ॲक्टिव्ह स्ट्रॅटेजीकडे, युनिलॅटरल बाय सेल. ही पद्धत पूर्णपणे ओपन इंटरेस्ट डेटाच्या अनालिसिसवर अवलंबून आहे, म्हणजे मार्केट कोणत्या दिशेने जाईल हे ओळखण्यावर.
याचं लॉजिक खूप सोपं आहे. जर ओपन इंटरेस्ट डेटा सांगतोय की पुट विकणारे जास्त आहेत, तर समजावं की बाजारात तेजी येण्याची शक्यता आहे. आणि याउलट जर कॉल विकणारे जास्त असतील तर मार्केट खाली जाण्याचा म्हणजे मंदीचा संकेत असतो. मग एकदा का मार्केटची दिशा कळली की उडबॉट आणि स्विंग कॉलसारखे टेक्निकल इंडिकेटर्स वापरून परफेक्ट टाइमला ट्रेड घेतला जातो.
पण ऐका, कोणतीही स्ट्रॅटेजी तेव्हाच चालते जेव्हा तिचं रिस्क मॅनेजमेंट पक्कं असतं आणि इथेही नियम अगदी स्पष्ट आहेत. प्रत्येक ट्रेडवर आपल्या टोटल कॅपिटलच्या फक्त 2 ते 3 टक्केच रिस्क घ्यायची, 500 रुपयांचा स्ट्रिक्ट स्टॉपलॉस लावायचा आणि कमीत कमी 1000 रुपयांचं टार्गेट ठेवायचं.
बरं, आत्तापर्यंत आपण ॲक्टिव्ह ट्रेडर्सबद्दल बोललो, पण ज्यांची पत्रिका ॲक्टिव्ह ट्रेडिंगसाठी अनुकूल नाही त्यांचं काय? त्यांच्यासाठी पण एक मार्ग आहे. ह्या गाईडमधलं हे वाक्य बघा, ते थेट ज्योतिषीय विश्लेषणाशी संबंध जोडतं. यात स्पष्ट लिहिलंय की ज्यांच्या कुंडलीतलं पाचवं स्थान कमजोर आहे त्यांनी मीडियम टर्मसाठी डिलिव्हरी बेस्ड ट्रेडिंग करू नये. म्हणजे काय, तर सरळ आहे, प्रत्येकाचा मार्ग वेगळा आहे. मग अशा प्रोफाईलसाठी काय करायचं? तर लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटचा क्लासिक मार्ग सुचवला आहे. म्हणजे कंपनीचं फंडामेंटल अनालिसिस करायचं, चांगले मजबूत शेअर्स निवडायचे आणि टेक्निकल बोलायचं झालं तर जेव्हा 50 दिवसांची मुव्हिंग ॲव्हरेज 200 दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजला खालून वरच्या बाजूला क्रॉस करते, तो खरेदीसाठी एक चांगला सिग्नल मानला जातो. चला, आता काही अशा गोल्डन रूल्सवर नजर टाकूया जे या मार्गदर्शकानुसार कुठलीही स्ट्रॅटेजी वापरताना आवश्यकच आहेत. तर इथे तीन सुवर्ण नियम आहेत. पहिला नियम आहे शिस्त, म्हणजे जो काही आपला ट्रेडिंग सेटअप आहे त्याला चिकटून राहायचं. दुसरा नियम आहे टायमिंग. इथे Anandmantra नावाच्या एका ज्योतिष्य वेळेचा उल्लेख आहे. त्यानुसार महिन्यातून फक्त चार शुभ मुहूर्तांवरच ट्रेड करण्याचा सल्ला दिलाय. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे संपत्ती निर्माण करणे, म्हणजे जो काही नफा होईल तो पुन्हा चांगल्या स्टॉकमध्ये गुंतवत राहायचा.
आणि शेवटी या सगळ्या चर्चेनंतर एक महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. शेअर बाजारातलं यश हे सगळ्यांसाठी एकाच फॉर्म्युल्याने मिळतं की तो प्रत्येकासाठी एक वेगळा, एक वैयक्तिक प्रवास आहे? या मार्गदर्शिकेचा सार पाहिला तर एकच गोष्ट समोर येते, यशाचा मार्ग प्रत्येकासाठी वेगळा असू शकतो आणि यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.